Uddhav Thackeray आज Washim जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा हा दौरा आहे. या दौऱ्यादरम्यान ते दुपारी 12च्या सुमाराला कारंजामध्ये जाहीर सभा घेतील. संध्याकाळी 6 वाजता Washim मध्ये येतील. Washim मध्ये सुद्धा ते जनतेशी संवाद साधणार आहेत. ठाकरेंच्या या दौऱ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray हे राज्यभर दौरा करत आहेत. तर कालपासून ते यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. आपण बघू शकतो, मी आहे इथे Washim जिल्ह्यातील या कारंजाच्या सभास्थळी. इथे जय्यतपणे अशी तयारी करण्यात आलेली आहे. 10,000पेक्षा बी अधिक आसन व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. तर ते आज दुपारी साधारणतः 12 वाजता इथे या सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर ते Washim येथील सभेला संबोधित करणार आहेत. एकंदरीत महाविकास आघाडीचा इथे उमेदवार जरी घोषित करण्यात आलेला नसला तरी तब्बल 4 सभा या यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी घेत आहेत. गणेश मोळे, Zee media, Karanja, Washim.